मुख्यमंत्री होण्याची इच्छा ही अजित पवारांकडून लपून राहिलेली नाही. वारंवार त्यांच्या बोलण्यातून ते दिसूनही येतं. महायुतीमध्ये अजित पवारांचं येणं म्हणजे भविष्यात त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाईल अशी चर्चा रंगली होती. पण लोकसभा निवडणुकीत अजितदादांना चांगलाच फटका बसल्याने आता ते मुख्यमंत्री पदापर्यंत जातील की नाही ही शंका आहे. नुकतंच इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह या कार्यक्रमात बोलताना ajit pawar यांनी मुख्यमंत्री पदाबाबतची आपली इच्छा व्यक्त केली होती. त्यावर devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली. ज्या पक्षाचा एक आमदार असतो त्याही नेत्याला किंवा त्याच्या कार्यकर्त्यांना आपला मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा असते, असं विधान devendra fadnavisanनी केलं. अजित पवारांनी व्यक्त केलेल्या इच्छेवर ही खरी गोष्ट आहे असं देखील फडणवीस म्हणाले. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास कोण मुख्यमंत्री होणार असं विचारलं असता devendra fadnavis म्हणाले की या प्रश्नाचं उत्तर देण्यास मी उत्तरदायी नाही. ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत. ते त्यांच्या पक्षाची भूमिका सांगू शकतात, मात्र मी महाराष्ट्र भाजपचा एक नेता आहे. आमच्या पक्षामध्ये मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय संसदीय मंडळाकडून घेतला जातो. तसेच रोटेशनल मुख्यमंत्री पदाबाबत विचारलं असता असं काही होत नाही असं फडणवीस म्हणाले. तुम्ही मुख्यमंत्री होणार का या प्रश्नावर ते म्हणाले की मी 5 वर्ष मुख्यमंत्री होतो, आता झालो नाही झालो मला फरक पडत नाही. त्यामुळे महायुतीची सत्ता आल्यास मुख्यमंत्री कोण यावर स्पष्टपणे अद्याप तरी महायुतीचे नेते बोलण्यास टाळताना दिसत आहेत. अशातच महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा रंगली. ajit pawar महायुतीत आल्यास काय फरक पडला, भाजपला फायदा झाला की तोटा झाला, हा देखील सर्वांना प्रश्न पडलाय. त्यावरून लोकसभा निवडणुकीनंतर देखील चर्चा झाली. त्यावरच बोलताना फडणवीस म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसला जेव्हा सोबत घेतलं ते आमच्या मतदारांना आवडलं नाही. लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मतं आम्हाला जास्त मिळाली, त्या तुलनेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं आम्हाला कमी मिळाली. पण एक बाब लक्षात घेतली पाहिजे, हे दोन्ही पक्ष एक प्रकारे फुटून निघालेले नवीन पक्ष होते. विधानसभेत ते नक्कीच मतं आमच्याकडे वळवू शकतील. शिवसेनेची आमची बरीच वर्ष युती आहे, त्यामुळे आमची मतं एकमेकांना देणं सोपं आहे. पण राष्ट्रवादीच्या विरोधात आम्ही अनेक वर्ष लढलो होतो, त्यामुळे त्यांची मतं वळवणं थोडं अवघड होतं. पण आता ते तेवढं कठीण राहणार नाही, कारण आता ही महायुती स्थिर झाली आहे असं फडणवीस म्हणाले. अशा प्रकारे फडणवीस यांनी अजित पवारांचं महायुतीत येणं याचा लोकसभेला विशेष फायदा नाही, पण विधानसभेला होऊ शकतो अशी आशा व्यक्त केली. शिवाय मुख्यमंत्रीपद हे नंतर ठरेल, भाजपचा देखील त्यावर दावा असेल आणि ते रोटेशनल पद्धतीने नसेल असे संकेत देखील फडणवीसांनी दिले. आता विधानसभा निवडणुकीत तरी अजितदादांचा महायुतीला फायदा होतो का, किती जागा त्यांना जागा वाटपात मिळतात आणि त्यापैकी ajit pawar हे किती जागा जिंकतात, शिवाय एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis हे देखील विधानसभा निवडणुकीत किती यश मिळवतात त्यानुसारच महायुतीचा पुढचा मुख्यमंत्री कोण ते ठरणार आहे. पण अजितदादा ज्यांना लोकसभेला फटका बसला ते तितक्या जागा मिळवू शकतात का? मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला महायुतीमध्ये काय असतो या सगळ्या घडामोडींनंतर मुख्यमंत्री कोण होणार ते समोर येईलच. पण एकूणच ajit pawar यांनी मुख्यमंत्री पदाबाबतची इच्छा व्यक्त करणं, त्यावर फडणवीस यांनी असं प्रतिक्रिया देणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.